Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग अठरावा. भय चिंता दूर होण्याकरिता मंत्र. आपल्या जीवनात शारीरिक, मानसिक, आर्थिक, आरोग्यविषयक इत्यादी असंख्य कारणांमुळे निर्माण झालेले भय अथवा चिंता दूर होण्याकरिता प्रस्तुत सिद्ध मंत्राचा प्रयोग करायला सांगितला जातो. या स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोगात सांगितल्यानुसार कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने हा जप करून अनुभूती घेऊ शकतात. सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधाः सप्तवाहनः अमूर्तिरनघोऽचिन्त्यो भयकृद्भयनाशनः. सहस्रार्चिः हजारो किरण असलेला, सप्तजिह्वः काली कराली मनोजवा सुलोहिता धूम्रवर्णा स्फुल्लिंगिनी व विश्वरुची अशा सात जिव्हा असलेला अग्निरूप, सप्तैधाः सात ज्वाला असलेला अग्निरूप, सप्तवाहनः सात घोड्यांचे वाहन असलेला सूर्यरूप, अमूर्ती निराकार, अनघः निष्पाप, अचिंत्यः चिंतनाने आकलन न होणारा, भयकृत दुष्टांना भयभीत करणारा, भयनाशनः वर्णाश्रम पाळणाऱ्यांचे भय नाहीसे करणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.